पूर्ण जंगलच आहे मित्रांनो, पूर्ण जंगल. तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर हेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण निघालो आहे रानामध्ये, भरपूर लांब चाललो आहे, रानभाज्या आणण्यासाठी चाललो आहे. बरंचसं लांब चाललो आहे मित्रांनो. आपल्याला आता आपल्या गावापासून जास्तीत जास्त 7 ते 8 किलोमीटर जायचं आहे मित्रांनो, पायी चालत. तर मित्रांनो, आपण कोकणात चाललो आहे. आज आपण ट्रायपॉड पण नाही आणलं मित्रांनो. तर बरंचसं लांब चालत जायचं आहे मित्रांनो. आज बघू आपल्याला किती वेळ लागतो. आता 8 वाजलेत आणि आपल्याला जायचं आहे इकडं. पाऊस पण उघडं आहे, जास्त पाऊस नाही आलेला. आणि आज आपल्याबरोबर आपली घरचीच फॅमिली आहे मित्रांनो. माझी आई आहे, वडील आहेत आणि चुलत आजोबा आहेत, दुसरं कोणीच नाही आहे, घरचीच फॅमिली आहे मित्रांनो. तुम्ही इकडं आजूबाजूला बघत असाल, आजूबाजूला इकडं दिसतच असेल मित्रांनो, हे बघ पूर्ण दगड दगडच आहे. हा जो पूर्ण भाग आहे ना मित्रांनो, धरणाचा भाग आहे मित्रांनो, वाकी धरण. तर आता धरणाचं पाणी पूर्ण खाली गेलेलं आहे, त्यामुळं आजूबाजूने गाव, झाडं वगैरे काही दिसत नाही. पूर्वी पूर्वी मित्रांनो इथं घरं होते. इथे एक घर दिसतंय बघा, वाडी होती पूर्वी मित्रांनो इथं. रानातले झापं आहेत मित्रांनो हे. रानात प्रवेश केलाय आपण आता जंगलात. आपण आता साधारणतः 4 किलोमीटर अंतर पार करून पुढं आलो मित्रांनो, पायी चालत. आता रानामध्ये आलो. अजून आपल्याला जास्तीत जास्त 3 ते 4 किलोमीटर अजून जायचं आहे मित्रांनो. आता एक डोंगर येईल, डोंगरानेच उतरावं लागेल. इकडं आंबे आहेत, भरपूर आंबे आहेत अजून आपल्या इकडं. आता डोंगर भाग लागेल. आता इथं आंबे आहेत, 2-3 साका पाहू खाऊन. आत का आजा.
एक भेटले, अजून एक, अजून एक. साका खाण्याचा आनंद घेतो जरा आता. आत्ता डोंगराजवळ येऊन पोहोचलोय. डोंगराने पूर्ण असं धुकं बसलंय. आता इथून डोंगराच्या त्या बाजूने एकदम ॲडव्हेंचर रस्ता चालू होईल. इकडं धुक्यात लपलेला त्रिंगलवाडी किल्ला आहे मित्रांनो. आता हे धुकं पसरलेलं आहे ना, त्यामुळं समजत नाही. मित्रांनो, आपण आता कोकणात प्रवेश केले. हे जे जंगल दिसतंय ना, पूर्ण जंगलच आहे मित्रांनो, इकडं पूर्ण जंगल. आता आपण कोकणात प्रवेश केले तर हे जे जंगल आहे ना मित्रांनो, पूर्ण इकडून कसाऱ्याकडून तर इकडं खोडाळ्यापर्यंत पूर्ण असं दूर दूरपर्यंत फैलेले आहे मित्रांनो. आता आपण आलोय कोकणात. आपल्या गावापासून बरंचसं जवळ आहे मित्रांनो, 3 ते 4 किलोमीटर अंतर या कोकणात प्रवेश करायला. आपण आता प्रवेश तर केलंय, आता आपल्याला रानभाज्या शोधायच्या आहेत. अजून बरंचसं लांब चालत जायचं आहे मित्रांनो. जास्तीत जास्त आता 5-6 किलोमीटर आलोय मित्रांनो. इथून मध्य वैतरणा धरण दिसतंय तुम्हाला, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो झूम करून, जर जर दिसलं तर. थोडंसं इथं सफेद सफेद दिसतंय बघा मित्रांनो, इथं मध्य वैतरणा धरण आहे. तिकडनं आले आपण, अजून बरंच जायचं चालत. पक्ष्यांचा आवाज किती भारी ऐकायला येतोय, जबरदस्त. हे बघा, सुखद वातावरण. 10 वाजले ना आता, 2 तास मित्रांनो आपला प्रवास कंटिन्यू चालू आहे. अजून आपल्या लोकेशनवर आपण नाही आलो.
थोडीशी पोटपूजा करून घ्या. नाचणीची भाकर, लय मच्छर चावत आहे. पापड मिरची, भेंडीची भाजी. हा बघा, हा लोतीच्या भाजीचा डांब आहे. ही पहा लोतीची भाजी अशी राहते. आपण भरपूर जमा करायला घेतली. मित्रांनो, मच्छर बघा किती त्रास देऊ राहिले. आपल्याला इकडं पण भेटले लुतीची भाजी. इकडं पण मिळाले आपल्याला तीन डेल. एकाच ठिकाणी किती भाजी मिळाली मित्रांनो आपल्याला, सर्व लुतीचीच आहे. तर आपण आता खुडून घेऊ. आल्यापासून फक्त एकच शेवळ भेटले आपल्याला. मित्रांनो, आपल्या या कोकणातलं जंगलातलं वाघोबाचं मंदिर, वाघोबा आहे मित्रांनो. इथं एक मिळाले आपल्याला शेवळा.
कसे करता?
तर आपल्याला एवढी भाजी भेटली आहे. आज एवढी भाजी आणली मित्रांनो आपण. हा बोंडार आहे आणि इकडे शेवळ आहेत. तर एवढी भाजी आणली आज.